काळजी घ्या तुम्ही पण.
घेतली हो.
काय आता आम्ही सिया व्यांसाठी गिफ्ट आणले. बघा लपाछपी खेळायल्यात.
ही मोनितीने काढल्या आणि ही मी काढल्या.
आता पावसाळा सुरू होणार आणि पावसाळ्याची जुळणी मम्मी करायला. जे काही बॉक्स आहेत ते आम्ही उन्हाळ्यात जाळत नाही. So hello guys, welcome, good morning and कसं काय चाय बनाव रे. तर गाईज इथं मस्तपैकी चपाती भाजायला सुरू आहे. तर गाईज आता चहा चपाती खाणार आहे. अनन्या भाजून द्यायला दीड चपाती जास्त देऊ नकोस. पाणी मारून आलो मी आता बाहेर झाडांना. पहिला आंघोळ केली, देवपूजा केली, म्हणजे देवाचं दर्शन घेतलं, देवाचं सूर्यनारायण भगवानांना पाणी चढवलं. त्याच्यानंतर पाणी मारलं बाहेर सगळ्या झाडांना. आता उन्हाळा असल्यामुळे पाणी मारायला लागते आपल्याला. जसं उन्हाळा बंद झाला की मग पावसाळा येतोय, मग तेव्हा तर काही पाणी मारायला लागत नाही जरा पण. सो उन्हाळ्यात तेवढी काळजी घ्यायला लागते झाडांची लय. मग ती करून आलो आणि आता चहा पिणार. आता पावसाळा सुरू होणार आणि पावसाळ्याची जुळणी मम्मी करायला. जे काही बॉक्स आहेत ते आम्ही उन्हाळ्यात जाळत नाही, कारण की हे बॉक्स पावसाळ्यात उपयोगाला येतात. सगळं वल्ल वल्ल झालेलं असते, जळण जळण लागत नाही बममध्ये. त्यासाठी आता हे बॉक्स एका पोत्यात भरून बांधून ठेवणार, पावसाळा लागला की काढणार. तशी ह्या स्टोरूममध्ये, हे स्टोरूम आपलं, हां स्टोरूम शोरूम सगळंच आहे. तर ह्याच्यामध्ये पण पूर्ण भरलेलं आहे जळण, म्हणजे हे पावसाळ्यासाठी भरून आम्ही लॉक म्हणजे लॉक केले, कारण की हे आता खोलत नाही, आता हे पावसाळ्यातच खोलणार. हा खजाना आहे, कारण गरम पाणी लागते पावसाळ्यात, त्यासाठी सगळं हे एकदम वाळलेलं वाळलं खड सगळे कागद पुट्ट वगैरे ठेवल्यात आता. हे सगळं मी साफसफाई करायले. माझा ड्रॉवर एवढा हे झालता ना, हे बघा सगळा पसारा झालाय, एवढा ड्रॉवर घाण झालता, म्हणजे एक दोन महिने लक्षच नाही दिला.
माझा गॉगल
बघा स्टार्टिंग करू त्यांना गाईज मला हे सारखं व्हायला लागले. तर गाईज चला आजची मॉर्निंग झालेली आहे.
त्याच्याकडे जाऊन कर.
सो गोरा दिसा काय माहिती, इथंच थोडा गोरा दिसतो, दुसरीकडे सगळीकडे काळा दिसतो. या असतं कसं काय काय माहिती, इथंच गोरा दिसतोय मी, त्यामुळे इथून स्टार्ट करतोय मी.
फोन मध्ये थोडं क्लिअर येते.
हा पण रिअल मध्ये काळा आहे का रे? का वाढालायस? राईस खायलायस? खा. हे सियाला काय झालं हसायला? पकड तू पकड. हे बघा लपाछपी खेळायल्यात. हे बघ हे लपाछपी खेळायला बघा सिया रडतो. हा ए वरनं बघाय नाही बास रे, पकडले आता. आता सियाची बारी आहे, टर्न सियाची टर्म आहे. ए खाली पडेल, तसं नाही करायचं, सियाची टर्म आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
काय मम्मीने जेवण वाढले. आज जेवणामध्ये बघा किती काय काय आहे. सगळ्यांची प्लेट इथं रेडी आहेत. पापड आपण जे बनवलं होतं वर त्याचा आहे शाबूचं पापड हे बघा.
शाबूचं.
सो बघूनच भूक लागली. वा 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 वा, या जेवूया आता. हा मग तर काय बघितला तुम्ही, आज उपास आहे पण लय प्रकारचं जेवण आहे आपल्या घरी. आणि पापड आज टेस्टिंग आहे जी पापड आपण बनवले त्याचं. काय रे
गाईज गाईज आता
ए थांब की माझं तर होते चावट. तर चला आता जेवतो मी.
गाईज तुम्हाला मी रांगोळी काढलेली दाखवते.
सिया काय म्हणते बघ.
ही मोनितीने काढल्या आणि ही मी काढल्या.
हा वा वा मस्त छान. गाईज परत सुरू झालंय त्यांचं चण्याचं वाळवायचं, भरायचं आणि निवडायचं. सिया इथं खेळा आल्या बघा. हाय सिया. आम्ही चाललोय थोडं बाहेर मार्केटमध्ये, मी आणि अतुल. सो रेडी झालं आता चहा वगैरे पिऊन इकडे यांनी काम करा म्हणलं जाता होता बघून जाऊ काय सुरू आहे वर. आता अतुल पण आलाय, शूज घाला आलाय. तेव्हा गाडी पण काढली. सहा साडेपाच वाजल्यात पण उकडा लागले अजून, वारं नाही काय नाही बघा, पूर्ण थांबले झाड. आता तर काय आता आम्ही मार्केटमधून आलो आणि सिया वियांसाठी काहीतरी गिफ्ट आहे. काय आता आम्ही सिया वियांसाठी गिफ्ट आणले. हे बघा, एक तुला एक तुला. बाप रे बाप, वा क्या गिफ्ट आहे. खाय खाऊ आहे ते असं कर ना हो बा आडवं. थांबा जेवताना घेऊ. काय बघूया आपण, आम्हाला पण माहित नाही. चला जेवले काय? चला तर आता आम्ही आलो घरी. तुम्ही जेवला काय? आता आम्ही घरी आलो आणि सामान आणू म्हणजे मार्केटला गेलो आम्ही साडेपाचला गेलो, साडेआठ वाजले. आता जेवायचा आणि आराम करायचा. सो आजचं काम झालं. सो आम्ही एका इव्हेंटला पण गेलो होतो. आजचा ब्लॉग आता आपण इथेच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye.
तुम्ही पण.
घेतली हो.